नमस्कार मंडळी, मी गणेश कोंडाळकर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Ganesh Kondalkar vlogs. मंडळी, आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या माझ्या सबस्क्रायबरला, माझ्या सगळ्या फॅमिलीला शुभेच्छा देण्यासाठी मी आज पुन्हा एकदा तुमच्यासमोर आलेलो आहे. तर तुम्हा सर्वांना माझ्या फॅमिलीकडून गुढीपाडव्याच्या आणि मराठी हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैतन्य पाडवा. गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.